नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका उपसरपंचाला भर रस्त्यावर काठीने बेदम मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला आहे. ही मारहाण उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांना करण्यात आली. बीडच्या निपाणी टाकळी येथील ग्रामसभेत उपसरपंच लक्ष्मण चव्हाण यांनी बोगस काम करून बिलं उचलू नका असे आवाहन केले होते. या ग्रामसभेनंतर तू ग्रामसभेत बोगस कामासंदर्भात कसा काय बोलला असा जाब विचारत सरपंच पती भगवान राठोड, जयकोबा राठोड आणि इतर 4 ते 5 जणांकडून माजलगाव परभणी या रस्त्यावर उपसरपंच चव्हाण यांना काठी दगडाच्या सहाय्याने मारहाण करण्यात आली. या मारहाणीत चव्हाण हे गंभीर जखमी झाले. तर जखमी उपसरपंचावर बीड जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू असून या प्रकरणात अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. या मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. आता पोलीस नेमकी काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या निमित्ताने बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आल्याचे बघायला मिळाले आहे. असेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी Janshakti Maharashtra news चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.